ओके लिसन आव ऑफ यू व्हॉट यू मी बाय नायट्रोजन फिक्सेशन आपण कार्बोहायड्रेट्स मध्ये काय काय असतं द कार्बोहायड्रेट्स कंटेन कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन परंतु प्रोटीन्स मध्ये काय असतं कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन अँड नायट्रोजन हा नायट्रोजन आणला गुटून मग प्लांट मध्ये हा नायट्रोजन आला कुठून कारण आपल्याला जे डाळी वगैरे आपण जे खातो ग्राम्स जे काही डाळी वेगवेगळ्या खातो त्याच्यात प्रोटीन्स आहे हे आले कुठून प्लांट घेतले कसे तर हे तर महत्वाचं दॅट इज कॉल्ड एज नायट्रोजन फिक्सेशन यस द नायट्रोजन विच इज प्रेझेंट इन द इयर दॅट नायट्रोजन इज एड और इट इज कन्व्हर्टेड इन टू द नायट्रेट कंपाउंड दिस इज कॉल्ड एज नायट्रोजन फिक्सेशन सोबत म्हणा द कन्वर्जन ऑफ गॅसिअस नायट्रोजन द कन्वर्जन ऑफ गॅसियस नायट्रोजन इन्टू सिंपल नायटाईट कम्पाऊंड विथ द हेल्प ऑफ मायक्रो ऑर्गनिजम With the help of microorganisms. With the help of microorganisms. These called as nitrogen fixation. These called as nitrogen fixation. क्या conversion करावल अब तो nitrogen से conversion कराइची क्या कराजे? कारण because the nitrogen which is present in the gaseous form plant cannot absorb it. Gaseous form में देखते हम plant का तो absorb करने शक्य नाही मग काय केलं जातं तर प्रोडक्शन ऑफ प्रोटीन स्ट्रीम नायट्रोजन प्रेझेंट इन द एअर हे माहिती आहे आपण आताच पाहिलं मग प्लांट काय करतात प्लांट कॅन नॉट गिव्ह द गॅसेस नायट्रोजन हॅन्स द फिक्सेशन प्रोसेस इट टेक्स मग ही जी काय फिक्सेशन नायट्रोजनचं फिक्सेशन मराठीत त्याला म्हणतात नायट्रोजनचं स्थिरीकरण स्थिरीकरण याला फिक्सेशन करायला दोन बॅक्टेरिया कारणीभूत आहेत दे आर रायझोबियम बॅक्टेरिया

Here isobium the bacteria Thakarta. these this bacteria, absorb atmospheric nitrogen and convert it into simple nitrites. And these nitrites are taken by the roots or plants so as to make the proteins. The next bacteria is azobacter. These azobacter microorganisms, they are present in the soil. Which soil? ही सोयल नो न कार्यप्रदा आपण जे जमिनी आपण वेगवेगळे प्रकार शिकलो ना आपण प्रदेश ज्या सॉईलमुळे आयर्नच प्रमाण जास्त आहे ती शेतात ती मृदा ती ऍझोबॅक्टर त्याच्यामध्ये असतात ते ऍझोबॅक्टर पण हेच काम करतात ऍझोबॅक्टर ऍझो कन्वर्ट द कॅसियस नायट्रोजन टू द सिम्पल नायट्राईट आणि अशा प्रकारे दोन्ही बॅक्टेरिया काय करतात नायट्रोजन फिक्सेशन करून कुठे प्लांट्स विथ द हेल्प ऑफ झाले वर घेऊन जाते आणि तयार झालेलं प्रोटीन तुमच्या आमच्याकडे येत आणि प्लांटला लग पण लागत ना प्लांटला पण एफ फॉर फुल फ्लो आहे करेक्ट